यांच्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे. असे हल्ले महाराष्ट्रामध्ये वकिलांवरती भरपूर प्रमाणात झालेले आहेत. दोन हजार बारा तेरापासून महाराष्ट्र सरकारने Maharashtra advocate act protection act लागू केलेला नाही. हरियाणा, झारखंड, कर्नाटक या राज्यामध्ये हे प्रोटेक्शन ॲक्ट लागू केलेलं आहे, पण आपल्या महाराष्ट्र सरकारने कशात थांबलेलं आहे हे कळून आलेलं नाही. केवळ हा पुढे ढकलण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे माझी विनंती महाराष्ट्र सरकारला अशी आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत या उद्याच्या पावसाळी अधिश अधिवेशनामध्ये protection act advocate protection act मंजूर झाला पाहिजे. या दृष्टीने पंढरपूर तालुक्यातले आमदार तसेच सोलापूर जिल्ह्यातले, त्याचप्रमाणे अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचा हा प्रश्न असल्यामुळे आणि लाखो वकिलांच्या जीवा जीवावरती बेतणारा हा प्रश्न असल्यामुळे प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणं जरुरीच आहे. त्या अनुषंगाने पंढरपूरला कालच सात सात दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूरचे डी एस पाटील यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि हा सर्व हल्ला वाळू माफिया यांच्या माध्यमातून करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपायची का नाही वकिलांनी, का नुसतं वकिलीच करायचं, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मागच्या मागच्या वर्षी नगर जिल्ह्यामध्ये दोन ॲडव्होकेट पती पती पत्नींना गाडीमध्ये पाय बांधून त्यांना नेऊन त्यांच्यावरती त्यांना ठार मारलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार किती दिवस वकिलांचा बळी घेणार आहे? त्यामुळे माझी अशी विनंती की सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये ठोस निर्णय नाही घेतला तर मी उद्या उद्यापासूनच मी आमरण उपोषण करणार आहे आणि महाराष्ट्रातील सर्व वकिलांना न्याय मिळण्याच्या दृष्टीने मी हा प्रयत्न करणार. जोपर्यंत अधिवेशनामध्ये सरकार या बिलावरती विचार करणार नाही आणि विशेष जर अपुरा वेळ पडला तर विशेष अधिवेशन बोलवून या संदर्भात निर्णय घ्यावा असं. आणि स्वतः देवेंद्रजी भाऊ हे मुख्यमंत्री ॲडव्होकेट आहेत, त्यांनी वकिलांची जाण ठेवून त्यांनी हे बिल पुढाकाराने मंजूर करून घ्यावं, एवढंच बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. आणि उद्यापासून मी उद्यापासून मी आमरण उपोषण करणार आहे. कुठल्याही प्रकारचं अन्न खाणार नाही. त्यामुळं सरकारने.